नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट हल्ल्याशी संबंधितांवर पाकिस्ताननं तातडीनं कारवाई करावी, भारतानं घेतली कठोर भूमिका. भारतीय अर्थव्यवस्था 7.8% वृद्धिदर नोंदवेल असा जागतिक बँकेला विश्वास. राष्ट्रीयकृत बँक कर्मचाऱ्यांचा आज संप, मात्र स्टेट बँकेचे कर्मचारी सहभागी होणार नाहीत. स्वच्छ भारत अभियानात खासगी उद्योग समूहांनीही सहकार्य द्यावं, मुख्यमंत्र्यांनी केलं आवाहन. आणि स्वीडनमध्ये झालेल्या नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताच्या अपूर्वी चंडेलानं 2 सुवर्णपदकांसह सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान पटकावला. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याच्या मुद्द्यावरून भारतानं कठोर भूमिका घेतली असून दहशतवादासंदर्भात कोणतीही तडजोड केली जाणार नाही असा इशारा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी दिला आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ला करणाऱ्यांची पाळंमुळं पाकिस्तानातच असल्याचे ठोस पुरावे भारताने दिले आहेत. पाकिस्ताननं या सूत्रधारांवरती तातडीनं कारवाई करावी अशी मागणीही स्वरूप यांनी केली आहे. पाकिस्तानबरोबर मैत्रीपूर्ण संबंध राखण्याची भारताची भूमिका कायम आहे, मात्र दहशतवाद आणि शांती चर्चा या दोन गोष्टी एकाच वेळेस होऊ शकत नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मौलाना मसूद अझहर, त्याचा भाऊ रऊफ आणि अन्य दोघेजण पठाणकोट हल्ल्याचे सूत्रधार आहेत. त्या संदर्भातले पुरावे आपण पाकिस्तानला दिले आहेत असं स्वरूप यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. पाकिस्ताननं तातडीनं कारवाई करावी या भारताच्या भूमिकेला आंतरराष्ट्रीय समुदायाकडूनही समर्थन मिळत आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये भारताचा आर्थिक विकास दर 7.8% एवढा राहील असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवला आहे. बँकेनं जारी केलेल्या आर्थिक प्रगती अहवालात हा अंदाज वर्तवण्यात आलाय. भारतात सध्या गुंतवणुकीसाठी असलेलं पोषक वातावरण आणि जागतिक स्तरावर तेलाच्या घसरलेल्या किमती याचा सकारात्मक परिणाम विकास दरावर दिसून येईल असं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. यापूर्वी जागतिक बँकेनं येत्या 2 वर्षात आर्थिक विकास दर 7.9% राहील असा अंदाज वर्तवला होता. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं असतं तर त्याचा सकारात्मक परिणाम विकास दरावर दिसून आला असता असंही बँकेनं या अहवालात नमूद केलं आहे.
राष्ट्रीयकृत बँक कर्मचाऱ्यांच्या All India Bank Employees Association या कर्मचारी संघटनेनं आज एका दिवसाच्या देशव्यापी संपाची हाक दिल्याचं वृत्त PTI या वृत्तसंस्थेनं दिलं आहे. मात्र या संपामध्ये अधिकारी सहभागी होणार नाहीत असं समजतं. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि खासगी बँकांचं कामकाज मात्र आज नेहमीप्रमाणेच सुरू राहील. स्टेट बँकेच्या 5 सहयोगी बँकांचं स्टेट बँकेतल्या विलिनीकरणाबाबत झालेल्या द्विपक्षीय कराराचं उल्लंघन होत असल्याच्या निषेधार्थ हा संप पुकारण्यात आला आहे. मात्र उद्याचा दुसरा शनिवार आणि रविवार या संपाला जोडून आल्यानं ग्राहकांना त्याचा मोठा फटका बसेल असा अंदाज आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या पार्थिवावर काल संध्याकाळी अनंतनाग जिल्ह्यातल्या बिजबेहरा या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सईद यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, माजी केंद्रीय मंत्री गुलाम नबी आझाद यांच्यासह राज्याचे मंत्री आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुफ्ती मोहम्मद सईद यांचं पार्थिव काल दुपारी दिल्लीहून श्रीनगरला नेण्यात आलं. तिथं त्यांचे मंत्रिमंडळातले सहकारी, PDPचे कार्यकर्ते आणि अन्य नागरिकांनी आपल्या नेत्याचं अंत्यदर्शन घेतलं. त्यानंतर सोनावर इथल्या शेरे काश्मीर क्रिकेट स्टेडियममध्ये नमाजे जनाजा अदा करण्यात आली. सईद यांच्या निधनामुळे जम्मू काश्मीरमध्ये 7 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री सईद यांच्या निधनानंतर PDP आमदारांनी आपला नेता म्हणून मेहबूबा मुफ्ती यांची एकमतानं निवड करून तशा आशयाचं पत्र राज्यपाल NN Vora यांच्याकडे दिलं आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होण्याचा मान मेहबूबा मुफ्ती यांना मिळेल असं जवळपास निश्चित झाल्याचं दिसत आहे. PDPच्या निर्णयाला आपला पाठिंबा असेल असं भाजपानंही स्पष्ट केलं आहे. येत्या 2 वर्षात 38 महानगरांमधल्या 100 भवनांमध्ये आणि मे 2016 पर्यंत 75 रेल्वे स्थानकांवरती विकलांगांशी संबंधित सुविधांचा विस्तार केला जाईल अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. सुगम्य भारत अभियानाअंतर्गत विकलांगांशी संबंधित प्रश्नांना उत्तर देताना ट्विटरवरून त्यांनी ही माहिती दिली. पर्यटन क्षेत्रातही या सुविधांचा विस्तार केला जाणार आहे. याबरोबरच देशातल्या विकलांग नागरिकांसाठी राष्ट्रीय स्तरावरती क्रीडा केंद्रही उभारलं जाणार आहे. कृत्रिम अवयव योजनेअंतर्गत लवचिक अवयव तयार करण्यावरती भर दिला जाईल. विकलांगांशी संबंधित विधेयकावरती सरकार सध्या विचार करत असून संसदेच्या पुढील सत्रामध्ये हे विधेयक मांडलं जाईल अशी शक्यता असल्याचं गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. सामाजिक संस्था, उद्योजक आणि नागरिकांनी सहयोग दिल्यास घनकचरा प्रक्रिया प्रकल्प प्रभावीपणे राबवणं सुलभ होऊन स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल. यासाठी इतरही उद्योग समूहांनी योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पुण्यातल्या सीरम इन्स्टिट्यूट इथं आदर पुनावाला स्वच्छ शहर अभियान आणि पुणे महानगरपालिका यांच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी ते काल बोलत होते. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, महानगरपालिकेचे आयुक्त कुणाल कुमार, डॉक्टर सायरस पुनावाला आणि शायना एनसी उपस्थित होते.
मुख्यमंत्र्यांनी काल पुण्यात विविध सार्वजनिक कार्यक्रमांना हजेरी लावली. महाराष्ट्रातील गुन्हे 2014 या पुस्तिकेचं प्रकाशन आणि video management system, cyber e bulletin आणि सिटीझन पोर्टलचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. पोलीस दलाचं अत्याधुनिकीकरण आणि पोलीस दलातल्या प्रत्येकाला घर मिळण्यासाठी शासन निधीची कमतरता पडू देणार नाही, असं फडणवीस यांनी यावेळी म्हटलं. पुण्यात 28व्या पोलीस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं. पुण्याच्या SRPFच्या मैदानावरती या स्पर्धा सुरू आहेत. राज्य पोलीस दलातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती यश प्राप्त करण्यासाठी पाठबळ दिलं जाईल, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पुण्यातल्या रामकृष्ण मठाच्या परिसरामध्ये विवेकानंद ज्ञानपीठाच्या शुभारंभाच्या कोनशिलेचंही अनावरण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. गुलामीच्या मानसिकतेमध्ये असणाऱ्या तरुणाईला भारताच्या थोर परंपरेची जाणीव करून देऊन मेक इन इंडियाचा संदेश त्या काळी देणाऱ्या स्वामी विवेकानंदांच्या विचारामध्ये आजच्या अनेक प्रश्नांची उत्तरं सापडतात, असं फडणवीस यावेळी म्हणाले. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, कोलकाता इथल्या बेलूर रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनचे सहाय्यक सचिव स्वामी सुवीरानंदजी, पुण्यातल्या रामकृष्ण मठाचे अध्यक्ष श्रीकांत नंदजी, आर्यानंदजी आदी उपस्थित होते. येत्या 3 वर्षात भारतातल्या घराघरामध्ये LED दिव्यांचा वापर होईल आणि त्यामुळे दरवर्षी 100 अब्ज युनिट विजेची बचत होईल, असा विश्वास केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी काल मुंबईत व्यक्त केला. परिणामी दरवर्षी 14,000 कोटी रुपयांची वीज वाचेल, असं त्यांनी शैक्षणिक संस्थांकरता ऊर्जा लेखाजोखा या विषयावरच्या 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं उद्घाटन करताना सांगितलं. LED दिव्यांच्या वापरामुळे 2/3 इतकी बचत झाली तर वीज निर्मितीच्या खर्चामध्येही बचत होऊन पर्यावरणाचंही संतुलन होईल, असं गोयल यावेळी म्हणाले. स्वातंत्र्यानंतर 7 दशकांच्या काळातही आपण प्रत्येक घरापर्यंत वीज पुरवठा करू शकलो नाही, ही खेदाची बाब आहे. मात्र आता केंद्रातल्या लोकशाही आघाडी सरकारनं देशातल्या प्रत्येक घरामध्ये अखंड वीज पुरवठा करायचं उद्दिष्ट ठरवलंय, असंही गोयल यांनी सांगितलं. या चर्चासत्रामध्ये मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांनीही आपले विचार व्यक्त केले. चंद्रपूर इथं येत्या 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला जिल्हास्तरीय पाणी परिषद, कृषी, पशु आणि पूरक उद्योग प्रदर्शन तसंच मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती वित्तमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल एका पत्रकार परिषदेत दिली.
पाण्याचा प्रत्येक थेंब हा महत्त्वाचा आहे. राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पाण्याचं नियोजन होणं अत्यंत आवश्यक आहे, त्याकरता लोकसहभागाची गरज आहे, असंही ते यावेळी म्हणाले. केंद्रीय खतं आणि रसायन राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या हस्ते उद्घाटन होणाऱ्या या मेळाव्यामध्ये जलपुरुष राजेंद्र सिंह राणा, आदर्श गाव प्रकल्प समितीचे प्रमुख पोपटराव पवार यांच्यासह कृषी तज्ज्ञही मार्गदर्शन करतील, असं मुनगंटीवार यांनी सांगितलं. यावेळी जंगल विकास या पुस्तकाचं प्रकाशनही मुनगंटीवार यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला देशामध्ये अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतोय. मध्य रेल्वेचं नाशिक रेल्वे स्थानक या अभियानामुळे स्वच्छ आणि सुंदर झालंय.
स्वच्छ रेल्वे प्लॅटफॉर्म, विश्रामगृह, नीटनेटका परिसर, चकचकीत स्वच्छतागृह हे चित्र आहे राज्यातल्या नाशिक रेल्वे स्थानकावरचं. रेल्वे स्थानकाची आतापर्यंतची कामगिरी पाहता ती एक बकाल आणि अस्वच्छ शासकीय वास्तू होती. पण दर 12 वर्षांनी नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं इथं 2 नवीन प्लॅटफॉर्म आणि एक प्रशस्त पूल नव्यानं बांधण्यात आला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा बदल झाला तो स्वच्छतेचा. नाशिककरांनी तसंच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांनी इथं स्वच्छतेला मोठा प्रतिसाद दिला. संपूर्ण रेल्वे स्थानक रोज सकाळी 6 ते 7:30, दुपारी 12 ते 1 आणि सायंकाळी 6 ते 8 या वेळेत धुवून स्वच्छ केलं जातं. ठिकठिकाणी कचरा टाकायच्या मोठ्या बादल्या आणि बास्केट्स ठेवण्यात आली आहेत. इथल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सर्व कोपरे खरडून स्वच्छ केले आहेत. याबाबत प्रवाशांनी समाधान व्यक्त केलंय.
आणि इकडे स्टेशनवरती क्लिनिंग जे साफसफाई हे फार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि चांगलं होऊ राहिलं आहे सध्या. सीएसटीमध्ये पण चांगलं होतं आणि त्यानंतर ते मेंटेन केलेलं आहे. क्लिनिंग फार चांगलं चालू आहे.
तेव्हाच्या आणि आताच्या याच्यामध्ये या रेल्वे स्टेशन फारच स्वच्छ वाटतं. त्याच्यामुळे इथलं वातावरण सुद्धा सुंदर आहे.
याबरोबरच इथल्या उपहारगृहातही स्वच्छता पाहायला मिळते. अपंगांसाठी असलेल्या वाहनांचीही चांगली सोय झाली असल्यानं स्वच्छता अभियान किती गरजेचं होतं याची झलक नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आल्यावर पाहायला मिळते. इथल्या रेल्वे प्रशासनाचा हा यशस्वी प्रयोग निश्चितच फलद्रूप झाला आहे यात शंका नाही.
मुंबईतल्या मध्य रेल्वेच्या भायखळा आणि सँडर्स रोड या स्थानकादरम्यानच्या रेल्वे मार्गावरती असलेल्या हँकॉक उड्डाणपुलाचं पाडकाम उद्या मध्यरात्रीनंतर करण्यात येणार आहे. त्यासाठी मध्य रेल्वेनं तब्बल 18 तासांचा विशेष ब्लॉक आयोजित केला आहे. हँकॉक पूल हा 135 वर्षांपूर्वी बांधण्यात आला. रेल्वेच्या DCAC विद्युत परिवर्तनानंतर हा जुना पूल तोडायची गरज निर्माण झाल्याची माहिती मध्य रेल्वेतर्फे काल एका पत्रकार परिषदेत देण्यात आली.
उद्या मध्यरात्रीनंतर म्हणजेच रात्री 12:20 हा ब्लॉक सुरू होऊन तो रविवारी संध्याकाळी 6:20 संपणार आहे. या कालावधीमध्ये भायखळा ते छत्रपती शिवाजी स्थानकादरम्यान मध्य रेल्वेची उपनगरी आणि मेल एक्सप्रेस वाहतूक बंद राहणार आहे. या विशेष ब्लॉकमुळे उपनगरी सेवेतल्या सुमारे 150 सेवा रद्द होण्याची शक्यता आहे. या ब्लॉकचा मेल आणि एक्सप्रेस गाड्यांच्या वाहतुकीवरतीही परिणाम होणार असून काही गाड्या रद्द तर काही गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आलाय. तर काही गाड्या दादर, लोकमान्य टिळक टर्मिनस, ठाणे, दिवा आणि पनवेल स्थानकांवर थांबून तिथूनच परत सोडल्या जातील. या विशेष ब्लॉकचा हार्बर मार्गावरच्या सेवेवर मात्र कोणताही परिणाम होणार नाही. ही सेवा CST ते पनवेल आणि अंधेरी या मार्गावरती सुरळीत सुरू राहणार आहे. या मार्गावरच्या उपनगरी फेऱ्यांमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी वाढ करण्यात येणार असल्याचं मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी सांगितलं आहे. स्वीडनमध्ये झालेल्या स्वीडिश चषक ग्रांप्री नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताच्या अपूर्वी चंडेलानं काल दुसरं सुवर्णपदक पटकावत या स्पर्धेतली सर्वोत्कृष्ट नेमबाज होण्याचा सन्मानही मिळवला. तिनं 10 मीटर एअर रायफल ट्रायसिरीज स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरी नोंदवत सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत अपूर्वीनं मंगळवारी जागतिक विक्रमाची नोंद करत सुवर्णपदकाला गवसणी घातली होती. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. पठाणकोट हल्ल्याशी संबंधितांवर पाकिस्ताननं तातडीनं कारवाई करावी, भारतानं घेतली कठोर भूमिका. भारतीय अर्थव्यवस्था 7.8% वृद्धिदर नोंदवेल असा जागतिक बँकेला विश्वास. राष्ट्रीयकृत बँक कर्मचाऱ्यांचा आज संप, मात्र स्टेट बँकेचे कर्मचारी सहभागी होणार नाहीत. स्वच्छ भारत अभियानात खासगी उद्योग समूहांनीही सहकार्य द्यावं, मुख्यमंत्र्यांनी केलं आवाहन. आणि स्वीडनमध्ये झालेल्या नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताच्या अपूर्वी चंडेलानं 2 सुवर्णपदकांसह सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान पटकावला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.